घरफोडी आणि चेन स्नॅचिंग प्रकरणात दोन सराईत गुन्हेगारांना अटक करून विमानतळ पोलिसांनी लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सय्यद जाकीर सय्यद जाफर राहणारा महबूबनगर आणि महेश देवकत्ते राहणार अंबानगर सांगवी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नावे आहेत. तीस जुलै रोजी विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चेन स्नॅचिंगची घटना घडली होती. तपास करीत असताना पोलिसांना हे दोन आरोपी आसना रोड जवळ असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशी दरम्यान आरोपीकडून चेन स्नॅचिंग आणि घरफोडीसारखे पाच गुन्हे उघडकीस आले. पोलिसांनी आरोपीकडून ब्याऐंशी ग्राम सोनं आणि एक पल्सर दुचाकी असे एकूण दहा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील आरोपी सय्यद जाकीर सय्यद जाफर याच्यावर तब्बल बावीस गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली.
पोलीस स्टेशन विमानतळ नांदेड येथे तीस तारखेला एक महिला संध्याकाळचं जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातली चेन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या ह्याच्यावर वर्कआउट केलं. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home D Y S P madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची डी बीची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. C C T V footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. सहा तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची डी बीची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील तीन जबरी चोरी आणि एक घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर, तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकत्ते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसले तरी तो पण त्याचा सा साथीदार आहे, तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो. आणि ह्या चार गुन्ह्यामध्ये एकूण ब्याऐंशी ग्राम शंभर टक्के मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेली आहे. आणि त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण ह्याच आरोपींनी चेन स्नॅचिंग केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली, त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे.